मैत्रिणी, चला तर मैत्रिणी, आज बनवायचे भजे आणि आमच्या बाजारात भेटते तसे भजे आहेत. पाहे कांद्याची पात असती त्याच्यात, ओला कांदा घेतला आपल्या घरचा आणि शेतातून आणलाय पहा मी. आणि याच्यात फक्त हळद मीठ टाकायचं आणि एक तासभर भिजू द्यायचं याला, नंतर एक तासाने करायचे आहेत. आता 6:30 वाजले, 7:30ला मी भजे करणार आहे. पण तिखट अजिबात टाकायचं नाही, खूप सुंदर भजे लागते ते पहा. मैत्रीण, तेल तापलं आपलं आणि तेलाचं मोहन घातलं पहा मी याच्यात गरम तेल, म्हणजे आपल्याला सोडा टाकायची गरज नाही पडत आणि भजे पण छान फुगते. तर चला तर घेऊ तेल भजे सोडून आता. मस्त एकदम बाजारातले भज्यासारखे भजे लागतात पहा. झालाय स्वयंपाक आपला, भजे पण केलेत मी सांगितले तसे कांद्याच्या पातीचे. आज पुरी आणि गुळवणी केलं पहा आणि वरण भात केलं. फोडणीचं पण वरण केलं, पण दाजीला लागतंय फिक्कं वरण, त्यांच्यासाठी फिक्कं वरण देते आणि त्यांच्यासाठीच ताट बनवलंय पहा हे. आणि मिरची पण तळली आपली मस्तपैकी आणि भजे. चला तर या मग जेवायला सगळ्यांनी आपल्या रानमळ्यामध्ये. चला बाय.